सर्व प्रेक्षकांना आमचा नमस्कार. आज आपण सर्वजण मंगळागौर हा सण साजरा करीत आहोत. मंगळागौर हा एक व्रत आहे. हे व्रत पार्वतीला समर्पित असून स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करतात. पूजेनंतर स्त्रिया पारंपरिक खेळ खेळतात, जे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी चांगले असते. आजच्या या धकाधकीच्या जीवनात थोडा वेळ काढून चला मग आपणही हा खेळ खेळूया.
जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी, सुवासीन मी तुला पूजिते. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. कुंकुम तिलक माझ्या ललाटी, मंगलमणी हे शोभत कंठी. कुंकुम तिलक माझ्या ललाटी, मंगलमणी हे शोभत कंठी. रत्न पाचूचा चुडा मनगटी, स्त्री जन्माचे आहे वलेणे, स्त्री जन्माचे आहे वलेणे, तुझ्या कृपेने मला लाभते. जय देवी मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी.
चुनक चुनक चुन चुन्ना, चुनक चुनक चुन चुन्ना, चुनक चुनक चुन चुन्ना, चुनक चुनक चुन चुन्ना. अटुष्य पानबाई अटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य. अटुष्य पानबाई अटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य. गोटतोडे कुणाला, गोटतोडे जावेला बाई जावेला. बाळ्या मुकड्या कुणाला, बाळ्या मुकड्या नंदेला बाई नंदेला. अटुष्य पानबाई अटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य.
नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू नाच ग घुमा, ह्या गावचा त्या गावचा तुला नाही आला जोडवी नाही मला. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. ह्या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला सुई नाही मला. कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग बंदराचं, हे सूप पुण्या ग बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग नगरीचं, हे सूप पुण्या ग नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
आंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळते चंद्राची कोर.
आपण दोघी मैत्रिणी आटीच्या आटीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा वाट्या परी रोज होई खाली वर, भिडतीला भिडणारी आवर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
वा वा, हात वर करून टाळ्या वाजल्या पाहिजे या सगळ्या छान. परत एकदा जरा सगळ्यांना दाखवा ते स्लोगन तुमचे. ती नाही आहे अबला, करू द्या तिला स्वतःचा फैसला. वा.